नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान शेरे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनापासून मनोज जरांगे पाटील यांचं सराटी अंतरवालीमध्ये उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणाला आज सहावा दिवस झालेला आहे आणि त्यांची प्रकृती देखील ढासळलेली आहे. मात्र प्रशासन आणि सरकार कुठलीही दखल या उपोषणाची घ्यायला तयार नाही. त्यामुळं मराठा समाजाची मोठी गर्दी सराटी अंतरवालीमध्ये होत आहे आणि दुसरीकडं लक्ष्मण हाके यांचं देखील ओबीसी बचा बचावसाठी आंदोलन उपोषण सुरू आहे. वडिगोद्रीच्या फाट्यावरती हे उपोषण सुरू आहे आणि तेथूनच आंतरवालीला जाण्यासाठी रस्ता आहे. त्यामुळं मागील दोन ते तीन दिवसापासून इथं ओबीसी आणि मराठा समाजांच्या काही बांधवांच्या दोन्हीच्या मधामध्ये वाद होत आहेत आणि त्यामुळं पोलिसांचा देखील बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. एकंदरीतच या परिसरामध्ये छावणीचं स्वरूप आलेलं आहे. पोलिसांचा मोठा फौज फाटा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. मात्र लक्ष्मण हाके यांचं जे काही उपोषण सुरू आहे ते भाजप पुरस्कृत आहेत आणि फडणवीस हे आंदोलन उभा करत आहेत अशी चर्चा आता आणि असा रोष मराठा समाजांमध्ये बघायला मिळतोय. खरंच हे भाजपने उभा केलेलं आंदोलन आहे का आणि त्यांना सराटे अंतरवाली या ठिकाणी जागा देणं योग्य आहे का आणि त्यांनी त्याच ठिकाणी हे उपोषण करणं योग्य आहे का? त्यामुळे एकंदरीतच दोन समाजामध्ये जे काही संघर्ष सुरू आहे तो संघर्ष वाढताना आपल्याला बघायला मिळत आहे. कारण दोन ते तीन दिवसापासून हे चित्र भीषण निर्माण झालेलं आहे. पोलिसांची देखील डोकेदुखी यामुळे वाढलेली आहे. दुसरीकडं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यासाठी एकदिवसीय विधानसभेचं अधिवेशन बोलवून हैदराबाद गॅजेटियर लागू करू अशी घोषणा केली होती आणि ते जे काही अधिवेशन आहे ते पंचवीस ते तीस सप्टेंबर दरम्यान घेणार असल्याची देखील घोषणा केलेली आहे. तशी चर्चा देखील आहे, बातम्या देखील येत आहेत. मराठवाड्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये बंद पुकारलेला होता आणि हा बंद कडकडीत देखील पाळण्यात आलेला होता. मनोज जरांगे पाटील यांचं पुन्हा एकदा आंदोलन तीव्र स्वरूपामध्ये होत आहे आणि मराठा समाजाच्या जे काही भावना आहेत त्या देखील आता या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत. रोष निर्माण होत आहे. सरकारने लवकरात लवकर आता या ठिकाणी निर्णय घेणं गरजेचं आहे. जे काय मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या आहेत, सगळे सोयरे जो काय अध्यादेश आहे तो लागू करण्यात यावा, त्याचबरोबर हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यात यावं, बॉम्बे जे काही गॅजेट आहे ते देखील लागू करण्यात यावं आणि सातारा संस्थांचं देखील गॅजेट लागू करण्यात यावं, असे जे काही मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या आहेत त्या तात्काळ मागण्या मान्य कराव्या. सरकारने त्या मागण्या मान्य करून मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण द्यावं, न्याय द्यावा अशी भावना आता मराठा समाजांमधून व्यक्त केली जात आहे. दुसरीकडं हे सर्व सराटे अंतरवाली या ठिकाणी दोन समाजामध्ये जी काही तेढ निर्माण होत आहे, जो काय रोष निर्माण होत आहे आणि एकंदरीत तणावाचं वातावरण जे काय पसरलेलं आहे ते रोखण्यासाठी कुठंतरी आता सरकारने भूमिका घेतली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी भूमिका घेतली पाहिजे. गृहमंत्री त्याचबरोबर उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की जे काही दोन आंदोलक आहेत त्यांनी ही सगळी जबाबदारी पार पडली पाहिजे आणि शांततेत उपोषण केलं पाहिजे. मात्र मराठा समाजामध्ये तीव्र अशा प्रतिक्रिया समोर येत आहेत, कारण हे देवेंद्र फडणवीस यांनीच लक्ष्मण हाके यांचं उपोषण उभा केलेलं आहे. अशा तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत, त्यामुळे तणावाचं वातावरण वाढत आहे. लवकरात याच्यावर एकच पर्याय आहे की लवकरात लवकर मागण्या मान्य करून हे उपोषण सोडवण्याचं काम आता सरकारने केलं पाहिजे आणि कुठंतरी महाराष्ट्रात जे काही हे वातावरण तयार झालेलं आहे ते शांत करण्याचं काम करत करणं गरजेचं आहे. आता विधानसभा तोंडावरती आहे आणि त्याचबरोबर लवकरात लवकरच आता आचारसंहिता देखील लागू होणार आहे. अशा पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मान्यच केल्या पाहिजे अशी मागणी आता मराठा समाजामधून केली जात आहे. नाहीतर येणाऱ्या विधानसभेला भाजप सरकारला लोकसभेप्रमाणेच धडा शिकवू अशी देखील प्रतिक्रिया समोर येत आहे. जे काही लक्ष्मण हाके यांचं उपोषण सुरू आहे त्या संदर्भात आपल्याला काय वाटतंय? त्यांचं वडिगोद्रीमध्येच का उपोषण सुरू आहे? त्यांना दुसरीकडे जागा नव्हती का? हे भाजपचंच डाव आहे का? या संदर्भामध्ये आपल्याला काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.